एअरपोर्टवर सगळ्यात जास्त कंटाळवाणं मला वाटलं वाट बघणं. म्हणजे आतापर्यंत सगळं गडबडीमुळे शूट करता आलं नाही, पण जितका अनुभव आज मी विमानात बसण्याचा घेतला तो मोजका अनुभव मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मी मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टवर आहे. आत येईपर्यंत, चेक इन करेपर्यंत बरीच धावपळ झाली. त्यातल्या त्यात सगळं सामान सांभाळणं आणि सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करणं पहिल्या वेळेस जरा अवघडच गेलं. म्हणजे आता डायरेक्ट आतमध्ये आलो तेव्हा मी कॅमेरा चालू केला. समोर रनवेवरती आतापर्यंत हवेत असणारी विमानं आहेत यावर विश्वासच बसत नव्हता. एअरपोर्टवर सगळं नॉर्मल आणि रोजच्या सारखं चाललं होतं, पण माझ्यासाठी ते सगळं नवीनच होतं. फ्लाईटमध्ये बसणं आणि सगळं पाहणं म्हणजे सगळं किती पटापट नजरेसमोरून जातंय असं होत होतं. काही वेळा शब्द सुचत नाही आणि आपण फक्त नजरेने पाहतो, अनुभवतो आणि नंतर मग विसरतो असं सुद्धा म्हणावंच लागेल, नाही का? समोर एक एक गाड्या, बस येतात जातात. रनवेवर विमानं गाड्यासारखी चालतात. मग कर्कश आवाज करून धूळ उडवत हवेत उडून जातात. हे पाहताना वेळ कशी जात होती समजलंच नाही. विमानात बसलो, विमान सुरू झालं, तिथपर्यंत वेळ कधी जोरात चालली तर कधी हळू. विमानात बसल्यानंतर विमान अगदी साधंच वाटत होतं. खूप साऱ्या सूचना एअर हॉस्टेस देत होती, ते ऐकत होतो, फॉलो करत होतो. विमानाने टेक ऑफ केलं, हवेत उडायला सुरुवात झाली. तसं पोटात गोळा आला. आता हवेत उडतोय असं जाणवलं आणि डोकं जड झालं. मला वाटलं प्रत्येकालाच ते वाटत असावं, पण मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. नशीब खिडकीतून बाहेर पाहता येत होतं, तेवढं मात्र पाहू शकलो. नंतर 1-2 मिनिटानंतर सगळं नॉर्मल वाटलं. विमानाचा स्पीड मस्त होता आणि मला तरी तो आवडला. आधी हळू, मग त्यानंतर हवेत झेपावण्यासाठी ते फास्ट जात असावं. विमानाच्या खिडकीतून बाहेर पाहिलं, आधी विमानतळ दिसलं आणि मग प्रत्येक विमानं जिथे ठेवली जातात ते एक एक सेक्शन. मग थोडं वरती झेपावल्यावर विमानतळाच्या आसपासचा परिसर, मग वरून सेम ड्रोन व्हिडिओ असतो ना तसं दिसत होतं. पण खरोखर मुंबई अशी पाहायची असेल तर ती विमानातूनच दिसेल. थोडं आणखी पुढे गेल्यावर बिल्डिंग, कार, झाडं, रस्ते आता छोट्या छोट्या होत गेल्या होत्या. निळ्या पत्र्यांची मोठी झोपडपट्टी दिसली. मातकट रंगाचा समुद्र दिसायला लागला. त्यानंतर सफेद ढग दिसायला सुरू झाले. हे ढग मी जमिनीवरून पाहत असायचो. धुरासारखे पांढरे शुभ्र ढग हवेत उडत होते.
खाली अरबी समुद्र थोडा थोडा दिसत होता. हवेत हलकं हलकं वाटत होतं, पण असं वाटतच नव्हतं मी विमानात बसलोय. विमानात सगळे शांत होते, कोणी कोणाशी बोलत नव्हतं. बोलेल तरी कशाला ना. मध्येच एअर होस्टेस येऊन जात होती, कुणाला काही पाहिजे का असं विचारपूस करत होती. विमान आता बऱ्यापैकी स्थिरावलं होतं. खिडकीतून बाहेर फक्त ढग होते आणि निळं आकाश होतं. सारं पाहून, विमानाच्या पंख्याचा कर्कश आवाज ऐकून कान आता सुन्न झाले होते. दुसऱ्या खिडकीतून मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. विमानाचा लांब लचक पंख दिसत होता खाली. मग जिथे ते उतरणार ते आता दिसायला सुरुवात झाली होती. किती वेळ झाला लक्षात नाही, पण जेव्हा उतरलो तेव्हा कान एका क्षणाला सुन्न झाले. मग आम्ही उतरलो आणि मग सरळ सामान घेऊन हॉटेलला गेलो. तेव्हा संध्याकाळ झाली होती. आजचा दिवस कायम लक्षात राहणार होता आणि मी जीवनात पहिल्यांदाच विमानामध्ये बसलो होतो. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.
It's not a game, it's a rage thing.